किरण सामंत हे सकाळपासूनच नॉटरिचेबल असल्याचं कळत आहे. ratnagiri sindhudurgमधनं किरण सामंत हे इच्छुक होते. किरण सामंत नॉटरिचेबल असल्यानं अर्थातच चर्चांना उधाण आलेलं आहे. तर कोकणामधली महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. ratnagiri sindhudurgमध्ये आज मतदान पार पडतंय आणि आज मतदानाच्या दिवशीच किरण सामंत हे नॉटरिचेबल आहेत. सकाळपासूनच ते नॉटरिचेबल असल्याची माहिती आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच चर्चांना उधाण आलेलं आहे. फोनवरनं आपले प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्या सोबत आहेत. विकास, किरण सामंत हे सकाळपासूनच नॉटरिचेबल आहे, नेमके काय चर्चा या निमित्तानं सुरू झालेल्या आहेत? कारण अर्थातच सामंत बंधू यांचा नारायण राणे यांच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचा वाटा असणार आहे.
नक्कीच गुरु, जर बघितलं तर किरण सामंत यांची एकूणच बघितलं तर किरण सामंत यांचं महत्व खूप आहे या मतदारसंघामध्ये. ratnagiriमध्ये सामंत बंधूंचं वर्चस्व आहे आणि असं असताना आज सकाळपासून किरण सामंत हे नॉटरिचेबल आहेत. त्यांना फोन करण्याचा त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांचा फोन लागत नाही आणि थोडा वेळ काही अजून ते कुठे सापडले सुद्धा नाही. त्यामुळे ते कुठे आहेत नेमके याची शोधाशोध सुरू आहे. अगदी निवडणुकीला सकाळी सुरू झाली आणि या पार्श्वभूमीवर ही बातमी आल्याने अगदी भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा शिंदेच्या शिवसेनेमध्ये खबर आले की का नेमके ते नॉटरिचेबल आहेत, कारण यापूर्वी आपल्याला माहितीच असेल की किरण सामंत हे या मतदारसंघात इच्छुक होते शिंदेच्या शिवसेनेकडून. त्यांनी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला उमेदवारी मिळावी अशा पद्धतीचा आग्रह धरला होता. त्यामुळे किरण सामंत यांचं नॉटरिचेबल होणं हे नक्कीच चर्चेचा विषय ठरलेला आहे गुरु.
विकास, किरण सामंत यांचं या मतदारसंघाचा आपण जर का विचार केला तर नेमकं काय महत्त्व आहे, कोणत्या कोणत्या भागामध्ये त्यांची ताकद आहे, शिवाय त्यांचे बंधू हे मंत्री सुद्धा आहेत.
नक्कीच गुरु, जर विचार करायला गेला तर संपूर्ण sindhudurg आणि ratnagiri जिल्ह्याचा विचार केला तर sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राणेंचं वर्चस्व आहे, तर तिकडे जर अगदी ratnagiri जिल्ह्याचा विचार केला तर सामंत बंधूंचं मोठं वर्चस्व आहे. विशेषतः ratnagiri शहर किंवा ratnagiri जिल्हा किंवा ratnagiri विधानसभा मतदारसंघामध्ये सामंत बंधूंचं मोठं प्राबल्य आहे. त्यामुळे सामंत बंधूंच्या मदतीशिवाय भारतीय जनता पक्षाला पुढे जाणं शक्य नाही आणि या पार्श्वभूमीवर किरण सामंत यांची किंवा udaysamant यांची मदत खूप महत्वाची आहे. कशा पद्धतीने या मतदारसंघात एकूणच वातावरण आहे त्याची आपण मागच्या वेळेला आपण सांगितलं होतं की कशा पद्धतीने किरण सामंतांचं महत्व आहे आणि किरण सामंत यांचा मोठा एक मोठे कार्यकर्त्यांचा एक संच त्यांच्याकडे आहे. त्यामुळे किरण सामंत यांची मदत खूप महत्वाची ठरणार. या पार्श्वभूमीवर किरण सामंत यांचं नॉटरिचेबल होणं चर्चेचा विषय ठरतोय.
अर्थात धन्यवाद विकास या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तुमच्याकडनं वेळोवेळी अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद. तर कोकणामधूनही मोठी घडामोड समोर येते. किरण सामंत हे नॉटरिचेबल आहेत आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की चर्चांना उधाण आलेलं आहे. ratnagiri sindhudurgमध्ये किरण सामंत हे सकाळपासूनच नॉटरिचेबल आहेत आणि त्यामुळे चर्चा सुरू झाल्या.